7, 8.
हे बघा मित्रांनो, पिट्टू कुठं आलाय. हे बघा, ह्याचं नाव आहे निखिल.
निखिल.
लांब सरक जरा निखिल, जरा तू एकदमच क्लोज आलाय.
हो. बस का.
हा, तर तो तुम्हाला बघा काही दाखवतोय तो.
आता काय दाखवतो नाही.
बघा, तर त्याची स्ट्रिक बघा. हे बघा बिट्टूची
आता बिट्टू गेम खेळताना.
Smart watch.
आता खराब झाली.
बिट्टूची गेम प्ले चालू आहे. मोबाईल काय सोडत नाही तो. पुण्यात असलं तरी मोबाईलच असतो आणि गावात मामाच्या घरी आलं तरी मोबाईलच असते 24 तास.
बिट्टू थारा चालू होते. बिट्टू.
अबे याला ते
हे बघा तुम्ही नजारा बघू शकताय. सगळी शेती आहे या साईडला.
ह्याला काय माहित पण नाही. त्याच्या मागं थार आहे.
या पाठीमागे शाळा होई, तिथं माझं लग्न झालं होतं.
आता दिसलं नाही जी.
पण इथं दिसणार नाही तुम्हाला, इथं कोपरं दिसत तर थोडं दिसते पाठीमागं ते.
नारळाच्या झाडाच्या इथं
हे नारळाचं झाड दिसतंय का
त्याच्या मागे.
त्याच्या पाठीमागे? हे रेलवेचा टावर आहे.
त्याला त्या पोराला आणू का बोलवून? त्याला येते काटे फिरवायला. हा
कोण
दाद्या.
येईल का तो आता? हे पाहू शकता तुम्ही, चिंचेचं झाड आहे. बघा चिंच किती लागले ते. हे पूर्ण चिंचेचं झाड आहे बघा. बाप रे,
खाली पण उतरू शकतो.
सगळे चिंचाच चिंचा.
अरे किती चिंच आहे चिंचा. पण इथं चिंचेचं दुकान लागलंय.
बाप रे, हे आंब्याचं झाड आहे. कोणी कोणी असे झाडावर चढून चिंच तोडलेत आणि खाल्लेत, त्यांनी कमेंट्स करून सांगा आम्हाला.
आता काय झालं? एवढा
नाही ना आला,
अरे
हा नाही आला.
मला माहितीच होतं.
स्टार्ट.
बिट्टूचा मामा बघा काय दाखवते, कसा काठी फिरवते बघा. हे बघा कसं आहे, कशी टॅलेंट आहे. हे लागलं का डोक्यात मारून घेशील हे. हं, हे बघा, ह्याचं काहीतरी वेगळंच असतंय.
कचक कचक.
लाईटी लागलेत, संध्याकाळची वेळ.
माहित नाही का घर कुठं असणार?
आता आपण काढू. बघ हे माझं झूम कसं आहे, झूम किती लांब जरा
तू एवढा गरीब आहे, तो स्टँड बंद करतो ना.
दिसले ना फॉर्च्युनर दिसतंय का?
थार बेर दाखवा थार.
थार पण गाडीला आता.
हे देखो.
ओ बाप्पा.
हमारा इधर का रईस.
<laughs>
मम्मा
हे यांचं घर आहे, त्यांच्या टेरेसवर आहे आपण निखिल यांच्या. जाशील उलटा, इकडं बस.
काय करत होता तुम्ही?
हे बघा,
हॅलो फ्रेंड्स, तर ये देखो आमच्या घराच्या मागची शेती.
हे सेनोरेटा आ गई हमारी. दाखवलं आम्ही तेच दाखवते जास्त.
हा का?
5-5 मिनिटाला तिकडेच जाते.
हारबीर दाखवायला पडल खाली.
त्याने सांगितलंय हमारे, निखिलने सांगितलं हमारे इधर के रईस है वो इंसान. <laughs>
हा, तर ही अशी घर आहेत आमच्या इकडची.
ओळख करून देते. हे हे घे पकड.
आपा.
तर ही अशी घर आहेत आमच्या इकडची. हे आमचं घर आहे, हे आमचं घर आहे, हे वालं.
मम्मा
ये मेरा भाई आहे,
हे पण वरती आला.
हा माझा भाऊ आहे. तर तुम्ही सांगा आमच्या दोघांमध्ये मोठं कोण असेल, कमेंट करून नक्की सांगा.
अरे
हे तू बाजूला हो. आमच्या दोघांमध्ये मोठं कोण आहे कमेंट करून सांगा. आपण मोठं आहे. तू शूज का घातलाय? तुला चप्पल आणली ना मी.
कुठे?
आणली का तू? मग बाहेर काढून ठेवायची ना त्याला. हे ऐकू शकता ट्रेनचा आवाज.
हा.
इथं श्रापित जागा आहे बघा, यांनी सांगितले. हे चुडेल की जागा. थांब.
जागेची स्टोरी सांगणार आहे की कशाने ती शापित जागा आहे. सांग.
नाही माहिती मला, सॉरी.
मम्मा मी शिकलोय.
सांग की.
नको.
अरे सांग त्या का बसती लागल तुला.
पोतराज होता ती मेला त्याचे देव. सांग की.
नको, अजून एक एक ब्लॉक काढलाय बा.
बोल चल, मारी ना मी मग.
<laughs>
ती अतुल त्यांचा व्हिडिओ काढा की.
त्या टकीला तसंच म्हणलं, इकडे म्हणलं इथं बस. नाही नाही म्हणलं ओढत आणून बसली ना, मग गपचूप पुढे येऊन बसली. गेली कुठे हिंडायला परत.
परत गेली कुठे?
हा तो इकडची गोष्ट सांगतोय आजूबाजूचं रहस्यमय घटना. हा सांग सांग प्रज्ञा, काय झालं होतं इथं?
हं.
ए सांग ना, मला नाही माहिती, त्याला माहिती आहे. मी खूप दिवसांनी आले त्याच्यामुळे मला नाही माहिती.
सांग काय झालं पोत्राचं, काय झालं तिथं?
हा, इकडे आहे तुम्ही, इकडे.
कोण आलं
हां इकडे
दाखवते जागा तुझ्या.
हे दाखवतोय काय तो, बघूया.
इथं आहे ना, इथं ती पोतरा नसतात का, त्यांचे देव पुरलेले आहे तिथं, म्हणून इथं कोण सुद्धा जागा घेत नाही.
हां. हम्म. हम्म.
आणि इथं लय भूताचे किस्से आहेत, त्याच्या मला मला माहित नाही, पण माझ्या आजीने सांगितलेले.
हम्म. ऐकलंय तुम्ही. हम्म. तुझ्या आजीने सांगितलं होतं तुला असं असं झालेलं आहे.
हो.
मग रात्रीचं कोण फिरत नसेल मग इकडं?
मी वरती यायला भेटतो.
रात्रीचं, कारण जवळच आहे ना घराच्या इथं.
हा. हम्म.
खिडकी वगैरे काहीच नसेल मग तुमची पाठीमागच्या साईडला?
हम्म. खिडकी नाही.
घाबरतं का मग रात्री आवाज वगैरे येतं का कसला?
हम्म.
हे बघा चंद्र कसा दिसतोय.
माझा मोबाईल कुठे आहे?
हे बघा, इथं मोबाईल पडलाय कोपऱ्यात.
आण रे इकडं.
मोबाईल
6 महिने झाले असतील आता. लास्टचा हप्ता आहे.
पडली खाली.
आवडला का?
लास्टचा हप्ता.
मोबाईल कसा आहे?
भारी.
आणि माझा?
अति भारी.
अति भारी.
की भारी हंबड.